या बातमीचे प्रायोजक आहेत I C S D institute. Solapur येथील डॉक्टर वैशंपायन मेमोरियल शासकीय मेडिकल कॉलेज व श्री छत्रपती सर्वोच्च रुग्णालयातील डॉक्टर आणि वैद्यकीय विद्यार्थी यांनी आज एक मोठा मोर्चा काढला. हा मोर्चा जुना जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेटपर्यंत निघाला होता. या मोर्चात डॉक्टरांनी हातात "बेटी बचाव, बेटी पढाओ" आणि कलकत्ता येथील एका डॉक्टरावर झालेले अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध दोषींवर कडक कारवाई करण्याच्या मागणीचे बॅनर आणि पोस्टर घेतले होते. याशिवाय डॉक्टरांच्या सुरक्षेबाबतही त्यांनी घोषणा केल्या. एखादे अन्याय किंवा अत्याचाराविरुद्ध आवाज उठवताना सर्व बाजूंचा विचार करणे गरजेचे असते. भारतात अनेकदा रुग्णांचे निधन डॉक्टरांच्या लापरवाहीमुळे होते. तसेच अनेकदा गरज नसतानाही रुग्णांना महागड्या चाचण्या, औषधे आणि ऑपरेशन्स करण्यास भाग पाडले जाते. वैद्यकीय क्षेत्रात व्याप्त भ्रष्टाचारामुळे गरीब रुग्णांना सर्वाधिक त्रास सहन करावा लागतो. वैद्यकीय क्षेत्रात होणाऱ्या भ्रष्टाचाराविरुद्ध डॉक्टर कधीच आवाज उठवत नाहीत, हे लक्षात घेण्यासारखे आहे. याचा अर्थ असा होतो की ते स्वतःच या भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देत असावेत. गरिबांवर होणाऱ्या अन्यायाला ते समर्थन देत असावेत. दोषींवर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. भारतीय संविधान आणि न्यायव्यवस्था यासाठी पुरेशी तरतूद करतात. या प्रकरणात कोणालाही सोडले जाऊ नये.